हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी घेऊन आले तुमच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ. तर मी जो ब्लाऊज शिवायला घेतलेला आहे तो ऑलरेडी माझा शिवून झालेला आहे, कारण तो अर्जंटमध्ये मला आत्ताच लगेच द्यायचा आहे 1 वाजेपर्यंत, म्हणून मग मी त्याचं शूट करत बसली नाही आणि मग सकाळी तो कट करून घेतला आणि माझा आता तो शिवून झालेला आहे. फक्त त्याला आता लटकन तयार करायचे बाकी आहेत आणि त्यानंतर हुक आणि लूक आणि हातशिलाई ती बाकी आहे. हे सगळं करून मला 1 वाजेपर्यंत ब्लाऊज रेडी करायचा आहे. आणि हा ब्लाऊज माझ्याकडे अर्जंटमध्ये रात्री ती मुलगी घेऊन आली होती. जवळजवळ 11 वाजता ती हा ब्लाऊज मला माझ्याकडे घेऊन आली आणि तिला आज जायचं होतं गावाला आणि त्यासाठी तिला तो अर्जंटमध्ये पाहिजे, काहीतरी कार्यक्रम आहे गावाकडे, तर तिची ट्रेन आहे 2ची. मग ती मला म्हटली की 1 वाजेपर्यंत मला ब्लाऊज दिला तरी पण चालेल. तर ती आमच्या सोसायटीमध्येच राहते, त्यामुळे ती रात्री माझ्याकडे ब्लाऊज देऊन गेली. रात्री दिल्यामुळे सकाळी मला तो लगेच कटिंग करून घेता आलं आणि शिवूनही मी इथे घेतलेला आहे. तर हा जो ब्लाऊज आहे तो प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि सिवलेस ब्लाऊज आहे. पाठीमागच्या साईडला मी व्ही नेक केलेला आहे, त्याला सुंदर अशी लेस लावलेली आहे आणि एक नॉड लावलेली आहे आणि त्याला मस्त असे लटकन केलेले आहेत 4 ते 5. तर ब्लाऊज पूर्ण आपला तयार झालेला आहे, त्याला लटकन करून घेते आणि त्यानंतर मग हुक आणि लूक करून घेणार आहे. तर हा ब्लाऊज शिवून घ्यायच्या आधी मी फॉल बीडिंगची सेटिंग लावलेली होती. तर माझ्याकडे 2 साड्या बाकी होत्या ज्यांना फॉल लावून घ्यायचा होता. तर पहिले मी त्या 2 साड्यांना फॉल लावून घेतला आणि यानंतर मग हा ब्लाऊज स्टिच करायला बसले. म्हणजे जवळजवळ मी आज सकाळी 10 वाजल्यापासूनच कामाला सुरुवात केली आणि आता वाजलेले आहेत 12 ते 12:15 होत आलेले आहेत. तर माझ्या 3 साड्या फॉल बीडिंग करून झालेल्या आहेत आणि एक ब्लाऊज शिवून झालेला आहे. ब्लाऊज अस्तरचा नसल्यामुळे जास्तीत जास्त पाऊण तासामध्ये ब्लाऊज शिवून होतो आणि थोडंसं ह्याला जास्तीचं वर्क होतं, नॉड लावायची होती, लटकन करायची होती आणि लेस वगैरे होती, त्यामुळे माझा थोडासा 5 ते 10 मिनटं एक्स्ट्रा गेलेले आहेत. नाहीतर साधा ब्लाऊज जर असेल, विदाऊट अस्तरचा जर ब्लाऊज असेल तर अर्ध्या तासामध्ये आपला ब्लाऊज शिवून होतो. तर अशा पद्धतीने सकाळचं हे माझं काम झालेलं आहे. आता यानंतर मग हे जे काम झालेलं आहे तर यानंतर मला ब्लाऊजांची कटिंग करायची आहे, कारण ज्या साड्या आपण परवाच्या दिवशी केल्या होत्या त्या साड्यांमधले ब्लाऊज पीस कट करून ठेवले होते, ते सगळे आता आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आणि ते वेगवेगळ्या कस्टमरचे असल्यामुळे त्या कटिंगमध्ये बराचसा वेळ आपला जाणार आहे, कारण एकाच मापाचे जेव्हा ब्लाऊज आपल्याकडे असतात तेव्हा आपण एक साथ ते कटिंग करू शकतो, पण वेगवेगळ्या मापांची कटिंग असली की प्रत्येक माप टाकून, म्हणजे जर आता सगळेच ब्लाऊज हे अस्तरचे आहेत म्हणजे प्रत्येक अस्तर हे वेगवेगळ्या मापाचं कटिंग करायला लागेल आणि त्याप्रमाणे मग ते मेन फॅब्रिकवर कट करून आपल्याला घ्यावे लागतील, तर त्यामध्ये बराचसा वेळ आपला कटिंगमध्ये जातो. तर बघूया आता कटिंग कुठपर्यंत होते आणि कशी कशी होते. तर इथे बघू शकता तुम्ही ब्लाऊज माझा पूर्ण तयार झालेला आहे आणि या पद्धतीने अशी सुंदर लटकन केलेले आहेत आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे, 32 साईजचा ब्लाऊज आहे. तर आता ह्या ब्लाऊजलाही मी हुक लुक करून घेते आणि कमरेला आणि गळ्याला, पुढच्या गळ्याला हातशिलाई करावी लागणार आहे. आणि सिवलेस असल्यामुळे जिथे आपण पट्टी दुमडली आहे मुंड्यातून त्या पट्टीलाही मला हातशिलाई करून घ्यायची आहे. तर लगेचच आता मी हातशिलाई करून घेते. आणि त्याचबरोबर ह्या ज्या दोन साड्या आहेत, तीन साड्या मी केलेल्या होत्या, त्या दोन्ही साड्यांनाही लगेच हातशिलाई करून घेते, म्हणजे त्याही आपल्याला ठेवता येतील. तर हा आपला तयार ब्लाऊज आहे, विदाऊट पॅडचा ब्लाऊज आहे, सिंपल होता त्यामुळे पटकन झालेला आहे. तर व्हिडिओवर आपल्या तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील, म्हणजे तुम्हाला त्या पाहावयास मिळतील. तर असा सगळा हा पसारा मी करून ठेवलेला आहे. आता हा सगळा पसारा आवरून घेते. यानंतर इथे चालू होता आज आहे निवडणुकीचा निकाल, तर सकाळपासून TV चालू होती आणि TV बघता बघता आपलं कामही चालू होतं. आणि ही साडी आहे आईची, आईच्या साडीलाही पण फॉल लावून घेतलेला आहे, तिला फक्त हातशिलाई केलेली आहे. आता हे आपल्या सगळ्या तीनही साड्या हातशिलाई करून ब्लाऊजही रेडी तयार करून ठेवलेला आहे. तर चला, असा होता आजचा दिवस. भेटू आपण पुढच्या नवीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा.